पारोळ्यात मोठा मासा गळाला. बांबू लागवड योजनेसाठी छत्तीस हजारांची लाच घेताना वनक्षेत्रपालासह तिघे जेरबंद. पारोळा तालुक्यात भ्रष्टाचाराची पाळेमुळे किती खोलवर रुजली आहेत, याचा धक्कादायक प्रकार पुन्हा एकदा समोर आला आहे. अवघ्या दोन महिन्यांत चार अधिकाऱ्यांना लाचखोरीच्या प्रकरणात अटक झाल्यानंतर आता सामाजिक वनीकरण विभागाचे मोठे साहेब अर्थात वनक्षेत्रपाल अधिकारीच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या ए सी बी जाळ्यात अडकले आहेत. शेतात बांबू लागवडीच्या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी तब्बल छत्तीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना वनक्षेत्रपाल, एका लिपिकासह कंत्राटी कर्मचाऱ्याला रंगेहाथ पकडण्यात आले. या कारवाईमुळे वनविभागात प्रचंड खळबळ उडाली असून भ्रष्टाचाराचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. काय आहे नेमके प्रकरण? तक्रारदार आणि त्यांच्या तीन नातेवाईकांना शासनाच्या अमृत महोत्सवी फळझाड, वृक्ष लागवड आणि फुलपीक लागवड योजनेअंतर्गत आपल्या शेतात बांबूची लागवड करायची होती. यासाठी त्यांनी पारोळा येथील सामाजिक वनीकरण विभागाकडे अर्ज दाखल केले होते. मात्र या चार फाईल मंजूर करण्यासाठी आणि त्यावर सही करण्याच्या मोबदल्यात पारोळा आणि अमळनेर विभागाचा अतिरिक्त कार्यभार सांभाळणारे वनपरिक्षेत्र अधिकारी मनोज बबनराव कापुरे, वय चौपन्न, यांनी प्रत्येकी दहा हजार रुपयांप्रमाणे एकूण चाळीस हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली. ए सी बीचा सापळा यशस्वी. लाचेच्या मागणीमुळे त्रस्त झालेल्या तक्रारदाराने थेट लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे पाच ऑगस्ट रोजी तक्रार दाखल केली. ए सी बीने तक्रारीची पडताळणी केली असता तडजोडीअंती छत्तीस हजार रुपये देण्याचे ठरले. या रकमेपैकी पस्तीस हजार रुपये साहेब अर्थात कापुरे यांच्यासाठी आणि एक हजार रुपये लिपिक निलेश मोतीलाल चांदणे, वय पंचेचाळीस, यांच्यासाठी होते. ठरल्याप्रमाणे ही रक्कम कंत्राटी कर्मचारी कैलास भरत पाटील, वय सत्तावीस, राहणार मोरफळ, ता. पारोळा याच्याकडे देण्यास सांगण्यात आले होते. मंगळवारी ए सी बीच्या पथकाने अत्यंत नियोजनबद्ध सापळा रचला. तक्रारदाराकडून छत्तीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना कंत्राटी कर्मचारी कैलास पाटील याला रंगेहाथ पकडण्यात आले. त्यानंतर या प्रकरणात मुख्य सूत्रधार असलेले वनक्षेत्रपाल मनोज कापुरे आणि लिपिक निलेश चांदणे यांनाही अटक करण्यात आली. या तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. भ्रष्टाचाराने पोखरलेला विभाग. विशेष म्हणजे पारोळा तालुक्यात गेल्या दोन महिन्यांतील ही चौथी मोठी कारवाई आहे. सातत्याने होणाऱ्या या कारवायांमुळे शासकीय योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचण्याआधीच भ्रष्टाचाराच्या वाळवीने पोखरल्या जात असल्याचे विदारक चित्र समोर आले आहे. या कारवाईमुळे छोट्या कर्मचाऱ्यांपासून ते मोठ्या अधिकाऱ्यांपर्यंत भ्रष्टाचाराची साखळी सक्रिय असल्याचा संशय बळावला आहे. सदरची कौतुकास्पद कामगिरी पोलीस उपअधीक्षक योगेश ठाकूर, निरीक्षक हेमंत नागरे आणि त्यांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली.
या प्रकरणामुळे आता आणखी कोणते मोठे मासे गळाला लागतात याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. E Marathi news network.
E Marathi news हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.